CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel.
S S C परीक्षेत प्रताप विद्या मंदिराचे घवघवीत यश. स्वयं संदीप पाटील आणि श्रावणी आशिष शहा दोघेही प्रथम. बालमोहन विद्यालयातील मुलींच्या एस एस सी परीक्षेत डंका, शाळेचा शंभर टक्के निकाल. प्रताप विद्या मंदिराच्या माध्यमिक विभागातील विद्यार्थ्यांनी एस एस सी परीक्षेत उत्तम गुण मिळवून उत्तुंग यश संपादन करत विद्यालयाच्या यशाची परंपरा कायम ठेवली आहे. शाळेच्या सेमी इंग्रजी विभागाचा निकाल नव्याण्णव पॉईंट शेहेचाळीस टक्के तर उर्दू विभागाचा निकाल शहाण्णव पॉईंट ब्याण्णव टक्के लागला आहे. टेक्निकल विभागाचा निकाल शंभर टक्के लागला आहे. स्वयं संदीप पाटील याने आणि श्रावणी आशिष शहा हिने दोघांनी प्रत्येकी सत्त्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवत प्रथम क्रमांक पटकावला आहे. तर उर्दू विभागात तस्मिया शेख तन्वीर हिने अठ्ठ्याऐंशी पॉईंट साठ टक्के गुण मिळवत प्रथम क्रमांक पटकावला आहे. स्वयं संदीप पाटील याने तालुक्यातून मुलांमधून सर्वप्रथम येण्याचा सन्मान प्राप्त केला आहे. श्रावणी आशिष शहा हिने तालुक्यातून मुलींमधून द्वितीय क्रमांक पटकावला आहे. शाळेतून चौवेचाळीस विद्यार्थ्यांनी नव्वद टक्के पेक्षा अधिक गुण प्राप्त करत भरघोस यश संपादन केले आहे. विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल चोपडा एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष शैलाबेन मयूर, उपाध्यक्ष विश्वनाथजी अग्रवाल, चेअरमन राजाबाई मयूर, सचिव माधुरीताई मयूर, उर्मिलाबेन गुजराती, चंद्रहास गुजराती, भूपेंद्र गुजराती, रमेश जैन तसेच शाळेचे मुख्याध्यापक पी एस गुजराती, समन्वयक गोविंद गुजराती तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनींनी यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केले. यावेळी अमर संस्था संचलित बालमोहन विद्यालयाची शंभर टक्के निकालाची परंपरा कायम ठेवली आहे. यात शाळेतील प्रथम क्रमांकाचा मान अनुष्का चित्रकथी चौऱ्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के, द्वितीय क्रमांक आदित्य सनेर त्र्याण्णव पॉईंट साठ टक्के आणि तृतीय क्रमांक नेहा बाविस्कर त्र्याण्णव पॉईंट वीस टक्के, चतुर्थ क्रमांक भाग्यश्री चौधरी त्र्याण्णव टक्के, पाचवा क्रमांक मणियार फिरोज अहमद ब्याण्णव पॉईंट चाळीस टक्के. या पाचही विद्यार्थ्यांनी शाळेत येण्याचा बहुमान मिळवला आहे. यावेळी संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यासह संस्थेचे संचालक मंडळ, शिक्षक, शिक्षिका तर कर्मचारी यांनी अभिनंदन केले. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
आणि जरा हात वर नारा देताना एक काढून आपण.
प्रताप विद्या मंदिराचा.
दहावीचा निकाल किती लागलेला आहे आणि त्याच्यात नव्वदच्या वरती किती, या संदर्भात सविस्तर.
प्रताप विद्या मंदिराच्या या दोन हजार चोवीस पंचवीसच्या निकालामध्ये इयत्ता दहावीचा जो निकाल आहे तो नव्याण्णव पॉईंट शेहेचाळीस टक्के लागलेला आहे. सत्त्याण्णव पॉईंट ऐंशी घेऊन दोन विद्यार्थी हे मेरिट आहेत आलेले आहेत, प्रथम आलेले आहेत माझ्या विद्यालयामध्ये. आणि जवळपास एकूण चौवेचाळीस विद्यार्थी हे नव्वद टक्क्यापेक्षा जास्त विद्यार्थी हे नव्वद टक्क्यापेक्षा जास्त गुण मिळवून आलेले आहेत.
याच्यामध्ये पुढली पुढले
उर्दू विभागाचाही निकाल हा शहाण्णव पॉईंट ब्याण्णव टक्के लागलेला आहे आणि उर्दू विभागातूनही ही प्रथम येणारी अठ्ठ्याऐंशी पॉईंट साठ टक्के गुण मिळवून प्रथम आलेली आहे. त्यामध्ये उर्दू विभागातही एकूण पासष्ट विद्यार्थी होते. त्या पासष्ट विद्यार्थ्यांमधून जवळपास चौसष्ट विद्यार्थी पास झालेले आहेत, एकच विद्यार्थी नापास झालेला आहे. त्यामुळे जो निकाल आहे तो शहाण्णव पॉईंट ब्याण्णव टक्के लागलेला आहे.
आमच्या शाळेच्या सर्व शिक्षकांनी आम्हाला खूप मदत केली, खूप प्रेरित केलं, खूप अभ्यासाला कशी मदत केली, खूप खूप कसा अभ्यास करायचा, कसं टाईमटेबल बनवायचा, कसा अभ्यास करायचा, खूप छान असं मार्गदर्शन केलं होतं आणि छान असं मोटिवेशन त्यांनी दिलं होतं खूप.
पुढचं काय आहे आता नियोजन कसं आहे पुढच्या शिक्षणाचं?
आता अकरावी बारावी करून सायन्स.
आमच्या माझ्या विद्यालयातल्या सर्व शिक्षकांनी मला खूप मदत केली शिक्षणात किंवा जिथं कुठे अडत असेल तिथं मदत केली, मोटिवेशन दिले व विविध पद्धतीने त्यांनी प्रेरित केलं आम्हाला आणि त्याच्याच पराकाष्ठामुळे हा रिझल्ट चांगला लागला आहे व पुढे मला अकरावी बारावी करून सायन्स घ्यायचं आहे.
अमर संस्था संचलित बालमोहन माध्यमिक विद्यालय चोपडा या शाळेचा निकाल सालाबादाप्रमाणे यावर्षीही शंभर टक्के लागला.
यात एकूण चौऱ्याहत्तर विद्यार्थी एस एस सी परीक्षा मार्च दोन हजार पंचवीसला प्रविष्ट होती. त्यामधून जवळपास बारा विद्यार्थी नव्वदच्या वर त्यांना मार्क्स मिळालेले आहेत. ऐंशीच्या वरती जवळपास चाळीस विद्यार्थ्यांना मार्क्स मिळालेले आहेत. तसंच सत्तर ते ऐंशीच्या दरम्यान जवळपास बारा विद्यार्थ्यांना मार्क्स मिळालेले आहेत. असा भरघोस निकाल आमच्या आमची शाळा दरवर्षी देत असते आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी व त्यांच्या यशस्वी भविष्यासाठी त्यांना नेहमी मार्गदर्शन करत असते. त्यात यावर्षी प्रथम विद्यार्थी आदित्य त्यात प्रथम विद्यार्थी अनुष्का मनोज कुमार चित्रकथी हिला चौऱ्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के गुण घेऊन विद्यालयातून प्रथम आलेली आहे. तसंच आदित्य महेश सनेर हा विद्यार्थी त्र्याण्णव पॉईंट साठ टक्के गुण घेऊन द्वितीय क्रमांकाला त्या ठिकाणी उत्तीर्ण झालेला आहे. तसंच नेहा कमलाकर बाविस्कर ही विद्यार्थिनी त्र्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण घेऊन तृतीय क्रमांक तिला त्या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. तसंच भाग्यश्री रितेश चौधरी हिला त्र्याण्णव टक्के गुण घेऊन ती चतुर्थ क्रमांकावर त्या ठिकाणी प्रावीण्य झालेली आहे. तसंच मनियार अयान फिरोज अहमद या विद्यार्थ्याला ब्याण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण मिळून तो विद्यालयातून पाचव्या क्रमांकावर त्या ठिकाणी उत्तीर्ण झालेला आहे. अशा सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे विद्यालयाकडून तसंच अमर संस्था परिवार चोपडा यांच्याकडून त्यांना लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.